नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, सरीवरंबा पद्धतीचा सोयाबीनला कशा पद्धतीचा फायदा झाला आता आपण ते बघणार आहोत. कारण की आमच्या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस काल रात्री झालेला आहे आणि अशामध्ये ज्या शेतकऱ्यांनी प्लेन जमिनीवर सोयाबीन केलं होतं त्यांचे पूर्ण सोयाबीन जे आहे आडवे झोपलेले आहेत. आणि आपण जे सरीवरंबानं केलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाणी दिसू शकते नालीमध्ये. हे संपूर्ण पाणी जे आहे आउटलेटद्वारे या इकडून हे जात आहे बाहेर. तर हे फायदा जे आहे सरीवरंब्याचा आहे. आणि याच्यामध्ये एकही झाड तुम्हाला आडवं झोपलेलं किंवा नालीमध्ये पडलेलं वगैरे तुम्हाला दिसणार नाही. जे आहे ते संपूर्ण पाणी, एक्स्ट्राचं पाणी जे आहे नालीमधून हे तुम्हाला बाहेर निघताना दिसत असेल. आणि याच्यामध्ये आणखी एक फायदा जे आहे ते तुमचा म्हणजे जे आपण जुने बेड आहेत, आपण मागच्या वर्षाच्यावर मका घेतला होता, तर त्या बेडचा आणखी एक फायदा झालेला आहे की आपल्या शेतामध्ये जमीन जी आहे खरडून जात नाही. म्हणजेच जे आपले सुपीक जे कण असतात वरचे जमिनीवरचे ते याच्यामध्ये खरडून जात नाही, म्हणजे माती एकदम चिपकून राहते, धरून राहते. त्याच्यामुळे आपली जमीन जी आहे जास्त खरडून जात नाही. त्याचबरोबर जमिनीची सुपीक सुपीकतासुद्धा कमी होत नाही. कारण की ढगफुटी सद सदृश्य पाऊस जर पडला तर वरचा जे थर असते जमिनीचा ते जास्त खरडले जाते आणि त्याच्यामुळे वरचा जे भाग आहे जे आपण सुपीकता म्हणतो जो वरची भाग भागाला, तर त्याच्यामध्ये याच्यामुळे कमी होत नाही. हे शून्य मशागतीमध्ये जर आपण साधे बेड आपण करत असेल, समजून घ्या दरवर्षी बेड मारत असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा जमीन आपली खरडून जाऊ शकते. तर हे एक फायदा मला याच्यामध्ये जाणवलेला आहे की जमीन आपली खरडत नाही. कारण की थोडंसं म्हणजे कडकपणा याच्यामध्ये मला थोडंसं बघायला मिळत आहे. एकदम असं दलदल दलदल नाही आहे. जसं नवीन बेड केलं का थोडंसं दलदल राहते, चिकचिक चिकचिक राहते, तसं मला असं वाटत नाही की याच्यामध्ये दलदलपणा बिलकुल नाही आहे. एकदम कडकपणा वाटत आहे मला नालीमध्ये. आणि वरी जर पाहतो म्हणलं तर बेडवरचा भाग ते थोडंसं नरम आहे, परंतु नालीमध्ये थोडासा कडकपणा आहे, एकदम हार्डपणा म्हणतो ज्याला म्हणतो का आपण, चिकटपणा आलेला आहे, त्या पद्धतीचा नालीमध्ये आपल्याला बघायला मिळते. हे एक याच्यामध्ये सरीवरंब्यामध्ये फायदा आहे. जे शेतकरी यावर्षी आता सोयाबीन निघाल्यानंतर हरभरा करणार आहेत त्यांनी मी तर म्हणेल की यावर्षी सोयाबीनचे जे बेड आहेत तुमचे ते मोडू नका. जमलं तर त्याच बेडवर तुम्ही लागवड करण्याचा प्रयत्न करा हरभरा. तर चांगल्या पद्धतीने येऊ शकते कोणतंही पीक. तर हरभरा करा किंवा मग मका वगैरे, ज्यांना मका करायचा आहे त्यांनी मका करा किंवा इतर कोणतेही पीक असू द्या जे तुम्हाला रब्बीमध्ये करायचे आहेत ते तुम्ही जुन्या बेडवर, म्हणजेच जे आता सोयाबीनला बेड केले त्याच बेडवर तुम्ही बिनधास्तपणे शंभर टक्के तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये काहीच अडचण नाही. हरभरासुद्धा मरत नाही. आता बरं जण असं सुद्धा वाटत असेल की सोयाबीनच्या बेडवर जर आपण मशागत केली नाही तर हरभरा मरल का असं बरेच जणांना वाटत असेल, परंतु हरभरासुद्धा मरत नाही. आपणसुद्धा आता यावर्षी मला तर वाटते की यावर्षीसुद्धा आपण बघू करून, कारण की सरीवरंब्यामध्ये जर अवकाळी पाऊस जर पडला तर आपलं नुकसान जे आहे फार कमी होते, म्हणजेच वापसा कंडिशन लवकर येते आणि नुकसान जे आहे आपलं फार कमी होते. त्याच्यामुळे सरी वरंबा आणि शून्य मशागत हे दोन्ही बी तुम्हाला जर एकसोबत केलं तर शंभर टक्के उत्पादन तर वाढेलच, परंतु जे आपण आता निसर्ग तुम्हाला कधी साथ देणार नाही वेळेवर, तर याच्या याच्यापासून आपण आपल्या पिकाचं संरक्षण जे आहे चांगल्या पद्धतीने करू शकतो. पाहू शकता पाणी पूर्ण पाणी आता हे आउटलेटद्वारे या इकडे बाहेर निघत आहे. खाली जी सुद्धा बेड आहेत आमच्या काकाने केलेले, आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी बेड केले ते शंभर टक्के शेतकरी यावर्षी फायद्यात राहिले, कारण की हे जे अवकाळी पाऊस पडतो ढगफुटीचा दृश्य पाऊस, त्याच्यामुळे पिकाचं नुकसान जे आहे ते शंभर टक्के वाचते. इकडे पाणी जात आहे आउटलेट जे आपण म्हणतो, पाणी इकडून इकडे आउटलेट आहे, हे पाणी इकडे बाहेर निघत आहे. अशा पद्धतीचा आपला आहे संपूर्ण नियोजन. पाणी भरपूर आहे शेतामध्ये आता पाहू शकता. हे हळूहळू जसं उगाड मिळाली तसं याचा पाझर जे आहे ते कमी होते. इकडून बघू शकता, इकडून एकदम कोरडा आहे. अशा पद्धतीने तुम्ही नियोजन सोयाबीनचं करू शकता.